दाऊ सलामुला नो आपण बाबा साहेबू सर्व धर्म सर्व शास्त्रे चिकित्सेने जानू जाती पाती उलटूनी सगळा एक न नव्या जगास मंत्र न वा पुन्हा विळवून देऊ सलामुला नो आपण बाबा साहेबू संधी एता परदेशाची अभ्यासाला जाऊ तिथल्यापेक्षा वेगळे काही तिथून शिकून येऊ नवी दृष्टी नवा आयाम देशाला या देऊ चला मुलांनो आपण बाबासाहेब हो सुखदुःखे गरिबी चाल शाहू स्वार्थ सोडून वंचिताचे पाठी हो हरवलेला मार्ग त्याचा त्यांना मिळून देऊ बाबा चला मुलांना शिक्षण घेऊन कायदे पंडित होऊ निर्मिलेल्या संविधानास उंची वरती नेऊ तांना न्याय मिळून देऊ चला मुलांनो आपण बाबासाहेब लेखनीला धार देऊ सत्य उचलून धरू न्याय स्वातंत्र्य समतेसाठी जीवनाचे लाड करू लोकशाहीचे गौरव गान एक मुखाने गाऊ चला मुलांनो आपण बाबा साहेब चारित्र्याला जपू आपण सत्यासाठी खपू अस्पृश्यतेच्या भिंतींना उकडून या फेकू पेन आणि पुस्तक आपल्या हातामध्ये घेऊ चला मुलांनो आपण Bapa saya bu, adra adra tas abes keret jauh. Salamulano apa, Bapa saya bu.